सर दीनानाथ रुग्णालयाकडून नेमकी काय आता कारवाई करण्यात येणार आहे किंवा काही चौकशी केली जाणार आहे मी सांगू इच्छितो मंगेशकर हॉस्पिटल पूर्ण प्रकरणाची माहिती घेऊन शासनाकडे संपूर्ण अहवाल चौकशी असे पाठवणार आहे आता जे माध्यमात जे समोर आलेलं आहे ते पूर्णपणे अर्धवट आलेला आहे यातन फक्त दीनाथ चौकशी so, अहवाल कधीपर्यंत दिला जाऊ शकतो सर हे पूर्ण शासन आणि हॉस्पिटल प्रोसेस आता आ, आहे मी काही कॉमेंट करू शकत काही गंभीर आरोप देखील रुग्णालयाच्या नातेवाईकांकडून हॉस्पिटलवरती करण्यात आलेले आहेत त्या संदर्भात काय नेमकी आपल्याकडे काही माहिती आली का मी परत तेच सांगेन की आता माध्यमात जी माहिती आलेली आहे जी मांडली गेलेले दीननाथ रुग्णालयाविषयी ती पूर्ण अर्धवट आली आहे त्यातनं फक्त बदनामीच होते त्याच्याविषयी आम्ही काही बोलणार नाही जे काय आहे ते सविस्तर आम्ही शासनाकडे माहिती समिटल सर आपलं नाव सांग रवी पालेकर